लिंबागणेश येथील रोहित्रामध्ये बिघाड विजेमुळे घरगुती विद्युत उपकरणांचे नुकसान खुर्चीला हार घालून ग्रामस्थांनी निषेध व्यक्त केला बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील बसस्थानकावरील रोहित्राचा अचानक बिघाड झाल्याने अचानक उच्चदाबाच्या विजेमुळे अनेक घरातील घरगुती विद्युत उपकरणे जळून ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे गावाला विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा या झाडाझुडपातून आलेल्या असून वारंवार तांत्रिक बिघाड होत असून महावितरण कडून योग्य देखभाल दुरुस्ती करण्यात येत नाही गेल्या तीन महिन्यांपासून लिंबागणेश येथील सहाय्यक अभियंता पद गेल्या तीन महिन्यांपासून रिक्त असून चौसाळा येथील सहाय्यक अभियंता अभिजित शिंदे यांच्याकडे अतिरिक्त पदभार देण्यात आलेला आहे दीड महिन्यांपूर्वी रिक्त पद भरण्यात यावे यासाठी ग्रामस्थांनी आंदोलन करण्यात आले होते डॉक्टर गणेश लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी श्रीफळ फोडून रिकाम्या खुर्चीला हार घालून निषेध व्यक्त केला यावेळी सरपंच बालासाहेब जाधव सेवा सोसायटी चेअरमन रवींद्र निर्मळ माजी सरपंच मंडलिक विक्की आप्पा वाणी संतोष वाणी संतोष भोसले अशोक जाधव संजय घोलक रामकिसन गिरे संजय सुकाळे चंद्रकांत मुळे गणेश घाडगे अनिल नवळे अशोक घास आदी ग्रामस्थ रेड तालुक्यातील लिंबाग्रजीतील तेहतीस केंद्रावर या ठिकाणी सर्व ग्रामस्थ जमा झालेले आहेत जर पाहिलं या ठिकाणी तर दीड महिन्यापूर्वी या ठिकाणी रास्ता केला होता तीन महिन्यापासून या ठिकाणी सहाय्यक अभियंता पद रिक्त आहे चौसाळा येथील अभिज शिंदे यांच्याकडे अतिरिक्त पदभार देण्यात आलेला आहे पण त्यांचा या ठिकाणी कंट्रोल नाहीये लाईन या ठिकाणी राहत नाहीयेत आणि जर आपण विचार केला तर वारंवार या ठिकाणी विद्युत पुरवठा जो आहे तो खंडित होतो सध्या रब्बी पिकायचा आहे दुसरी गोष्ट म्हणजे पाहिलंय बस स्थानकावरची डीपी पंधरा दिवसापासून त्या ठिकाणी फॉल्ट आहे घरामध्ये करंट येतो बऱ्याच जणांच्या टी व्ही असतील विद्युत उपकरण जर आलेले आहेत घरामध्ये शॉक लागतो कालच जी घटना घडली बीड तालुक्यातील सोनगाव येथील युवक शेताला पाणी देत असताना त्याचा मृत्यू झाला तशी दुर्दैवी घटना लिंबागांची या ठिकाणी घडू शकते दुसरं पाहिलं प्रमुख आमची जी मागणी आहे की या ठिकाणी लिंबागाज ग्रामचे पदभार जो आहे सहाय्यक अभियंता त्यांची नियुक्ती करण्यात यावी त्याचबरोबर ग्रामस्थांना सकाळ संध्याकाळ फ्यूज गेल्यानंतर महावितरणचे अधिकारी कर्मचारी मुख्यालय राहत नसल्यामुळे ग्रामस्थांना त्या ठिकाणी फ्यूज टाकावं लागतो आणि जर दुर्दैवी भविष्य काळामध्ये तर याला महावितरण जबाबदार राहील त्यामुळे आज या ठिकाणी ग्रामस्थांनी रिकामी खुर्ची जी आहे त्या रिकाम्या खुर्चीला हार घातलेला आहे विधिवत नारळ फोडून उदबत्ती लावून काळामध्ये जर तातडीने दखल नाही घेतली तर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करण्यात येईल या ठिकाणी सांग रामकिसन अनुराध गिरे काय नेमकी ने अडचण आहे महावित्रांची अडचण माहिती पंधरा दिवसापासून लाईट नाही जनावराला माणसाला पाणी नाही प्यायला काय नाही एका फेज मध्ये लाईट येते जवळ गेले ते करंट शॉक मारता येत फेकून देते बाजूला इथे इंजिनियर नाही लाईनमन नाही कोण नाही आम्हाला इथे